नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज हनुमान जयंतीनिमित्त छान असा हनुमानाचा अभंग म्हणणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. तुम्हाले रामदूता, तुम्हा आले रामदूता, तुम्हा आले रामदूता, तुम्हा आले रामदूता. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा, मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा, मज दावा व्यासुभटा. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. शूर आणि आणि धीर, शूर आणि आणि धीर, स्वामी काजी तू सादर, तुम्ही साग स्वामी काजी तू सागर, स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर. शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. तुका म्हणे म्हणे रुद्रा, तुका म्हणे म्हणे रुद्रा, अंजनीच्या कुमरा, अंजनीच्या कुमरा, अंजनीच्या कुमरा, अंजनीच्या कुमरा, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता, शरण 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 हनुमंता. जय श्रीराम.